नमस्कार मंडळी,
भरपूर प्रोटीननी भरलेली मूग डाळीची इडली सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही करून खाऊ शकता.
पौष्टिक, झटपट आणि पोटभरीचा नाश्ता. जर तुम्ही वजन कमी करत असाल तर तुमच्यासाठी हा योग्य नाश्ता आहे.
या वाटीने एक वाटी मी मूग डाळ घेतलेली आहे. वेट लॉस रेसिपी आहे, नक्की पहा पूर्ण शेवटपर्यंत. तीन ते चार पाण्याने मूग डाळ छान धुवून भरपूर पाण्यामध्ये तीन ते चार तास भिजत घातली.
घेतली.
तुम्हाला जर सकाळी लवकर करायचं असेल तर तुम्ही रात्रभरही भिजवू शकता. मूग डाळीतलं सगळं पाणी काढून टाकलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळी मूग डाळ घेतली. दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत मोडून. मला जर तिखट आवडत असेल तर मिरची तुम्ही अजून ह्यामध्ये घालू शकता. एक इंच आल्याचे तुकडे करून घातलेले आहेत. मिक्सरला रवाळ असं वाटून घ्यायचं आहे. भिजवलेले मूग आहेत आणि पाणी भरपूर शोषून घेतं, त्यामुळे पाण्याची काय गरज भासत नाही. जर पाणी लागलंच तर थोडंसं पाणी घालू शकता. मला पाण्याची गरज भासली नाही, मी अशीच मूगडाळ बारीक करून घेतलेली आहे रवाळ अशी. वाटलेली सगळी मूगडाळ एका भांड्यामध्ये काढली. अशा पद्धतीने मूगडाळीची इडली खूप छान होते, एकदा नक्की करून पहा तुम्हीही. मूगडाळीचीच नाही, अशा पद्धतीने कितीतरी प्रकारे इडली बनवता येते. आपल्या चॅनलला मटार इडलीची रेसिपीही अपलोड केली आहे. मटार इडली ही खूप छान होते बरं का, खूप टेस्टी होते, एकदा नक्की करून पहा.
वाटून घेतलेल्या मूगडाळीमध्ये एक अर्धी वाटी रवा घातलेला आहे.
मगाशी मी मूगडाळ वाटून घेतली, ती मिक्सरच्या भांड्याला बरीच चिकटली होती, त्यातच थोडंसं पाणी घातलं आणि यामध्ये मी ओतलेलं आहे.
पाणी मी गरजेनुसारच घातलेलं आहे, कारण आता आपण रवा घातलेला आहे त्यामुळे पाणी त्यात लागणारच होतं. त्याच अंदाजानुसार इथे अर्धा पेला मी पाणी यामध्ये घातलेलं आहे.
रवा घातला आहे, रवा पूर्णपणे पाणी शोषून घेतं, ओढून घेतं पूर्णपणे. हे इडलीचं मिश्रण आपल्याला जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही करायचं. रवा घातल्यानंतर मूगडाळीमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं. इथे मी एक वाटी दही घेतलेलं आहे, दही आपल्याला यामध्ये घालायचं आहे. मस्त असं फ्रेश घट्टसर दही आहे. दही घातल्यानंतर आता आपल्याला एका दिशेने मस्त असं फेटून घ्यायचं आहे. पूर्णपणे एकजीव करायचं आहे हे सगळं. किती जास्त फेटाल तेवढ्या इडल्या छान जाळीदार मस्त होतात. दही घातल्यानंतर एक मिनिटभर छान असं फेटून घेतलं आणि यामध्ये आता चवीनुसार म्हणजेच एक चमचा मी मीठ घातलेला आहे. जेव्हा आपण मिक्सरमध्ये मूगडाळ फिरवून घेतली त्याच क्षणी तुम्ही दहीही घालू शकता. मूगडाळीमध्ये दही छान मिक्स होतं. जर तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि उडदाच्या डाळीचीही फोडणी घालू शकता. फोडणीमध्ये आपल्याला उडीद डाळ आणि चणा डाळ एक एक चमचा घालून छान असं फ्राय करून यामध्ये घालू शकता. मीठ घातल्यानंतरही एक मिनिटभर छान फिरवून घेतलेलं आहे. बाकीची तयारी करेपर्यंत हे दोन मिनिटं मी असंच ठेवून दिलं. दुसरीकडे इडली पात्रामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं. इडलीच्या सर्व प्लेटना थोडं थोडं मी तेल लावून घेतलेलं आहे. जर तुम्ही डाएटसाठी करत असाल तर इथे तूपही लावू शकता थोडं थोडं. ही प्रोसेस महत्त्वाची आहे, कारण की अशी केल्याने इडली नंतर चिकटून बसत नाहीत, पटकन निघण्यास मदत होते. पाण्यालाही छान उकळी आली आहे. इडलीच्या प्लेट्सलाही तेल लावलेलं आहे. आता आपल्याला एक प्रोसेस पुढची महत्त्वाची म्हणजे या इडलीच्या मिश्रणामध्ये एक पाकीट इनो घालायचं आहे. इनो घालायच्या आधी ही पूर्ण तयारी करून घ्यायची, मगच आपल्याला यामध्ये इनो घालायचा आहे, कारण त्याची पुढची प्रोसेस आपल्याला झटपट करायची आहे. इनो घातल्यामुळे पीठ छान फुललं जातं, त्या क्षणीच आपल्याला पटापट पुढची प्रोसेस करायची आहे. तर काय करायचं, इनोचं सगळं पाकीट यामध्ये मी घातलं. दह्याच्या वाटीत थोडंसंच पाणी घेतलं आणि यावर घातलेलं आहे. पूर्णपणे एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. एका दिशेने एक मिनिटभर छान असं फिरवून घ्यायचं आहे.
बघू शकता इनो घातल्यानंतर हे बॅटर किती छान फुललं आहे. इडलीच्या या बॅटरला छान अशी जाळीही आली आहे. त्या क्षणी आपल्याला पटकन पुढची प्रोसेस करायची असते, त्यामुळे इडली ही पटकन फुलण्यास आपली मदत होते. मस्त गुबगुबीत जाळीदार होते. म्हणूनच लक्षात ठेवायचं, इनो घालायच्या आधी पूर्णपणे आपली इडलीचं पाणी तापलेलं हवं. म्हणजेच इडलीच्या भांड्यात आपण पाणी जे इडल्या वाफवण्यासाठी ठेवणार आहे त्या पाण्याला उकळी आली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इडलीच्या प्लेटला पण आपल्याला तेल लावून आधीच ठेवायचं आहे. एका दिशेने बॅटर एक मिनिटभर छान असं फिरवून घेतलं. इडलीचं हे मिश्रण मी सगळ्या प्लेटमध्ये भरलेलं आहे चमच्याच्या साहाय्याने. इडली वाफवण्यासाठी जे पाणी ठेवलं होतं त्याला छान उकळी आली आहे. एक एक करून सगळ्या प्लेट मी इडली पात्रात ठेवल्या. याचं झाकण लावलेलं आहे. दहा ते पंधरा मिनिटं इडल्या छान वाफवून घ्यायच्या आहेत. दहा ते पंधरा मिनिटात इडल्या छान होतात आणि अशा पद्धतीने मूगडाळीची इडली एकदा नक्की करून पहा. ही मूगडाळीची इडली प्रोटीनने भरलेली आहे, पौष्टिक आहे आणि आता उन्हाळा आहे, पोटाला थंडावा देणारी ही मूगडाळ वजन कमी करण्यासही मदत होते. मागेही एक रेसिपी मी मुगाची अपलोड केली आहे, हिरव्या मुगाची रेसिपी. हिरव्या मुगानेही वजन कमी करण्यास खूप मदत होते. ही मूगडाळ किंवा अख्खे हिरवे मूग वजन कमी करण्यासाठी खूप फायदेशीर आहेत आणि आरोग्यासाठी गुणकारी आहेत. दहा ते पंधरा मिनिटे इडली छान वाफवून घ्यायची आहे आपल्याला. तोपर्यंत इडलीसोबत खाण्यासाठी एक छानशी झटपट अशी चटणी करून घ्यायची आहे. इथे फ्रेश असं ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओल्या खोबऱ्याचे काप करून घेतले, मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेले आहेत हे. आणि एक मिरची टाकली आहे. तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर तुम्ही आणखीन मिरची टाकू शकता यामध्ये. जिरं एक चमचाभर एवढं घातलेलं आहे. लसणाच्या चार पाकळ्या घाला. थोडीशी चिंच घातली, चमचाभर साखर आणि अर्धा चमचा मीठ. हे सगळं घातलं, छान असं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे थोडंसं पाणी घालून. मी काही याला फोडणी वगैरे काही देत नाही. तुम्ही जर डाईटसाठी करत असाल तर अजिबात फोडणी देऊ नका आणि जर फोडणी आवडत असलं तर तुपाची फोडणी देऊ शकता यामध्ये, जिरं, मोहरी, कढीपत्ता घालून. फोडणी न घालता अशी सिंपल चटणी खायला खूप छान लागते. जर तुम्हाला फोडणी घालूनच आवडत असेल तर तुम्ही जिरं, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी घालू शकता याला. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत ही इडली आवडीने खातील आणि आरोग्यासाठी योग्य आहार आहे. तितकाच पोटभरीचाही आहे. यामध्ये तेलाचा वापर अजिबात केला नाही आणि स्पेशल म्हणजे मूग डाळीची इडली आहे. बघू शकता इडली मस्त गुबगुबीत झाली आहे, जाळीदार झाली आहे, अगदी मऊ लुसलुशीत झाली आहे. तर मंडळी, ही मूग डाळीची रेसिपी तुम्हाला आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा. रेसिपीला लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. धन्यवाद.